नमस्कार, Huma's Kitchen marathi स्वागत आहे तुमचं. तर खूप वेळा काय होतं, सकाळी आपण शिरा करतो, संध्याकाळी शिल्लक राहतो किंवा रात्री केलेला असतो आणि संध्याकाळी शिल्लक सकाळी शिल्लक राहतो, तर आपण टाकून देत नाही तो शिरा. त्या शिऱ्याचा आपण काय करतो, गरम करतो आणि खातो. तर तव्यामध्ये कढईमध्ये गरम करतो आणि खातो. तर तसं न करता ह्या पद्धतीने तुम्ही गरम करा, तो फ्रेश अगदी ताजा आत्ताच केल्यासारखा होणार आहे. तर शिराच नाही तर उपीट, साबुदाणा खिचडी किंवा बिर्याणी ह्या पद्धतीने तुम्ही गरम करा. बघा तुम्हाला ताजी अगदी आत्ताच बनवली, कोणाला कळणार नाही की हे शिरा किंवा सकाळचा आहे राहिलेला, कोणाला सुद्धा ओळखू येणार नाही. इतकी ताजी आणि फ्रेश होणार आहे. ती कशी ते तुम्हाला सांगते शिरा. हे बघा, हे जे शिरा घेतलेला आहे मी तो एका प्लेटमध्ये काढून घ्या किंवा कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्या, कारण कारण कुकरमध्ये आपण ह्याला वाफवून घ्यायचंय. कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी आणि थोडंसं गरम करून घ्यायचंय पाणी. शिट्टी करायची नाही आपल्याला आणि शिट्टी काढायची पण गरज नाही. शिट्टी व्हायच्या आधी फक्त आपण गॅस बंद करून टाकायचंय आणि मस्त फ्रेश असा शिरा आपल्याला तयार मिळणार आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा शिरा आहे तो मी हा प्लेटमध्ये काढून तो सगळा असा गाठी होत्या त्या फोडून घेतलेले. आता आपण त्या गॅसवर ठेवलेला आहे कुकर. हे बघा, कुकर ठेवलाय मी, गॅस चालू केलेला आहे. आणि नेहमी आपण डाळ भात लावतो तसंच लावायचंय. कुकरमध्ये मी अशी कढी ठेवलेली आहे आणि पाणी घातलेले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावरतीच ही प्लेट मी ठेवून देणार आहे. लावणार आहे झाकण. मीडियम गॅसवरती चांगली वाफ येऊ द्यायची. शिट्टी सुद्धा काढलेली नाही मी. शिट्टी शिट्टीमध्ये वाफ धरली, शिट्टी व्हायच्या आधी गॅस बंद करून टाकते. बघू शकता तुम्ही आता वाफ शिट्टीमध्ये पकडलेली बघा. म्हणजे शिट्टी आपण हाताने उचलली तर शिट्टी होणार आहे, पण ह्याच्यामध्ये वाफ धरलेली आहे. आता गॅस आपण बंद करून टाकायचा, कारण शिट्टी व्हायच्या आधी गॅस बंद करून टाकायचा आणि कुकर थंड व्हायचे थोडंसं वाट बघायची. लगेच कुकर काय उघडायला जायचं नाही आपल्याला. तर ही जी वाफ आहे त्यातल्यातच जो आपण पदार्थ ठेवलाय शिरा वगैरे छान असा फ्रेश होतो त्या वाफेमुळे. तर ती वाफ पूर्ण जाईपर्यंत कुकर उघडायचं नाही. तर बघा पूर्ण वाफ गेलेली आहे आता. आता आपण हे काढून घेऊया कुकरमधून. तर बघा शिरा आपण कुकरमधून काढलेला आहे आणि मस्त असा फ्रेश झालेला आहे शिरा. अगदी ताजा ताजा असतो ना तसा शिरा झालेला आहे. आणि हा हा मी दोन कलर मध्येच केला होता, त्यामुळं तुम्हाला वाटेल की असं काही दोन कलर मध्ये दिसतोय, तर दोन कलर घातले होते. आणि बघा हा शिरा किती ताजा झालेला आहे, मस्त असा अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे शिरा.
जसं आपण करतो ना ताजा ताजा तसं अगदी शिरा झालेला आहे, मऊ अगदी मऊ झालेला आहे. हे बघा अगदी मऊ झालेलं आहे, मऊ सॉफ्ट आणि ताजा फ्रेश फ्रेश झालेला आहे. तर एकदा अशी ट्रिक करून बघा, नक्की तुम्हाला उपयोगी पडेल ही ट्रिक. एकदा बघून बघा करून, एकदा ही ट्रिक करून बघा, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. अगदी साबुदाण्याची खिचडी जरी असली ती तर खूप कडक होते बघा, आणि जर कढईमध्ये भाजलं, तव्यावरती भाजलं तर ते आणखी कडक होते. त्यामुळे काय करायचं, अशीच वाफवायची तिला, एक वाफ फक्त द्यायची बघा, ती अगदी ताजी ताजी फ्रेश होते. अगदी बिर्याणी असेल ती सुद्धा अशीच कुकरच्या डब्यामध्ये घालायची आणि त्याला फक्त एक वाफ द्यायची, ती सुद्धा अगदी फ्रेश होते. कारण बिर्याणी वगैरे आपण कढईमध्ये भाजली तर त्याचा पूर्ण असा कालाच होतो तयार, म्हणजे त्याचा काय आकारच राहत नाही. तर ही अशी ट्रिक करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. बघा खूप मऊ झाला परत. आपण काय करतो, त्याच्यामध्ये तूप वगैरे घातलेलं असतं आणि आपण संध्याकाळी काढून ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवतो. सकाळी काढलं की तो शिरा जो असतो ना खूप असा कडक झालेला असतो, कठीण झालेला असतो. मग ते पुन्हा गरम करायचा, मग तव्याला कढईला चिकटून बसतो गोड असल्यामुळे. तर त्याच्यातच तो म्हणजे त्याची टेस्टच निघून जाते. तर तुम्ही असं करून बघा. चला, आजची टिप आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, नवीन असा चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा.